पहा मित्रांनो, आपण आज खरडघव्हान, तालुका आष्टी, जिल्हा बीड, अहमदनगरच्या जवळ आहे हे बाउंड्रीवर.
आष्टी बाउंड्रीवर.
नगर इथून अडतीस किलोमीटर आहे. या ठिकाणी येऊन आपण एक पॉईंट द्यायला आलेलो आहोत इथे. या ठिकाणी आपण पहा एरिया कसा आहे मित्रांनो, एकदम ड्राय एरिया आहे.
वापरा सर तुम्ही
हा ते सहा एम एम आहेत.
बिगर थ्रीचे.
रामकृष्ण आणि मित्रांनो, हे आपले मित्र लाला वनवे पॉईंट आपला काढलेला आहे. या काडीपाशी पॉईंट आहे इथं, तर ते चेक करत आहेत.
दक्षिणमुखी कधी दाखवलेलं आहे.
हे पहा मित्रांनो, असं लोकेशन आहे अशा प्रकारे इथे हे पूर्ण नांगरलेलं शेत आहे. या बैलापासून अलीकड, असं या बांधापासून अलीकड या ठिकाणी आपला पॉईंट आहे. आणि हे बसलेले बाबा आपले शेतकरी मित्र आहेत. तसेच हे आपले अक्षय भैया, हे आमचे अण्णा, असे समजा हे असं लोकेशन आहे मित्रांनो. एक यांचं या ठिकाणी पाच एकर क्षेत्र आहे आणि आपण पाच एकर क्षेत्र फिरून त्यापैकी एक पॉईंट काढलेला आहे. तरी वनवे साहेब चेकिंग करत आहेत, बघू त्यांना काय दाखवतं काय रे.
तुम्ही काय करता? आमची तिथे तुमच्या गावाने काय बघितलं तरी आम्हाला चालेल.
हे कुठलं गाव आहे?
कडगवन.
खरड खरड
तालुका तालुका
तालुका आष्टी, जिल्हा बीड.
मित्रांनो, हे नगरच्या बाउंड्रीला गाव आहे खरडगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. यांचा बीड जिल्हा निस्ता म्हणायला आहे. ह्यांचे पूर्ण काम समजा फक्त सरकारी सोडता, बाकी हे नगर यांना इथून नगर एकोणचाळीस किलोमीटर पडतंय.
जामखेड खाली नगर मध्ये.
हे पहा मित्रांनो, ते पीके टेक्निकनं दाखवते. परत एकदा दाखवा सर. ओके.
ते दुसरा गोल का नारळ घ्या म्हणजे हे होईल.
बसा अण्णा, बसा. थांबू का?
पहा शेतकरी मित्रांनो, हे आपले शेतकरी मित्र या पॉईंटचे बसलेले आहेत. बाबा, तुम्ही फिरवायलात काय
नाही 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 नाही
आहे ना?
बोला ना तुम्ही त्यांच्या संग बरोबर आहे ते अंगात.
तुम्ही मनाने फिरवायला का हाताने फिरवायला? हाताने असतं होय. नाही म्हणजे काय होतं शेतकरी सामान कसं असतं.
हे पहा मित्रांनो, यांच्या हातामध्ये साडेतीन फुटी रॉड आहेत. बघू आपण ह्या साडेतीन फुटी रॉडचं पण ट्राय करून बघू नेमकं काय आहे ते.
त्याला कारण हे
हे पहा मित्रांनो, हे आपले पानाडी नगरचे लाला वनवे साहेब हे बसत आहेत आणि या पॉईंटवरती ते इथं आलेले आहेत आणि आमची एक भेट झालेली आहे.
काय नाही नाही काय त्याला काय हे नाही काय त्याला फिरतच नाही. अजिबात नाही.
आमचे
काय नाही
चालू चालू
गुरु प्रशांत सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दोघं शिष्यांची आमची आज पहिली वेळ भेट झालेली आहे.
कसं आहे चांगलं पाणी असलं तर संसार फिरावं.
नाही ते खाली खाली खडा घेतला नाही.
ते पण नारळावर बसून ट्राय करत आहेत. एक त्यांच्या गावापासून एक तीस ते पस्तीस किलोमीटर हा पॉईंट होता.
फुटत नाही ते तुमच्या पडायचे म्हणलं तरी पड्यावर फुटत नाही.
तर ते आमची चर्चा झाल्याच्या नंतर बोलल्याच्या ते म्हणले होते की बा आपली भेट पण होईल आणि काही समजा चर्चा होईल आपली याविषयी समजा, तर ते पण आमची होणार आहे.
असं बसते ना चाळीस पन्नास.
लहान मुलगाला धरता येत नसतो.
खाली तेवढे
अनुभव घेतलेला.
रामकृष्ण हरी मित्रांनो, आपण आज ता खरडगाव मुक्काम पोस्ट तालुका जाम हे आष्टी जिल्हा बीड या ठिकाणी आलेलो आहोत.
आष्टी जिल्हा बीड.
आणि हे आपल्या नगरपासून एक अडतीस किलोमीटर पडतंय. तर एक नगरच्या जवळपास आपण आलेलो आहोत आणि आमचे नगरचे मित्र लाला वनवे साहेब म्हणजे आम्ही दोघं एक समजा म्हणजे प्रशांत सर आमचे गुरु, तर आम्ही गुरुबंधूच म्हणायला काय हरकत नाही.
हा, मग ते मुरमाटासारखं पण सारखं करावं लागेल ना ते तेवढं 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 सारखं.
तर एक आमची भेट झालेली आहे पहिल्यांदी आणि ते आम्ही दोघांना मिळून हा पॉईंट काढलेला आहे.
थोडी थोडी येईल ना ढकलून.
तरी पण पॉईंटला एक दीड इंची पाणी लागण्याची शक्यता आहे आपली आणि पॉईंट झाल्याच्या नंतरचे व्हिडिओ आपल्याला येतीलच. तसेच आमचे मित्र अक्षय भाई शितोळे हे आपले गेल्या वर्षीपासून कॉन्टॅक्टमध्ये आहेत. तरी पण त्यांनी आपल्याला कॉन्टॅक्ट केला आणि आपण एक चार आठ दिवसापासून कॉन्टॅक्ट केल्यामुळं आलेलो आहोत आणि येऊन हा पॉईंट दिलेला आहे.
ते आता आपण तार पाडली काय ते अर्धा ट्रॅक्टर वाहताय म्हणजे काही एवढं नाही.
एक पाच एकर क्षेत्र आहे बाबाचं. हे बाबा आपले शेतकरी मित्र आहेत.
पाऊस झाला आता मी काय केलंय कमी आता केलं ना रस्ता तर व्हायलाच नाही.
बाबा, तुमचं नाव सांगा. नाव सांगा तुमचं.
बोला काय बोला, त्याच्यावरच अंदाज घेतला मी म्हणलं
शिवाजी पांडुरंग येरकर.
हां, तर तुमचे याच्या आधी काय पहिले पॉईंट आहेत का?
ही वाहत नाही, मग आपल्याला करायला काय हरकत.
हो, आहे दोन.
बरं, चालतात का ते सध्या?
हा मग तरी काय नाही झालं,
चालेल थोडे थोडे.
थोडे थोडे चालतात का?
ऊस सकट खड्डं पडलं, पण आपलं आपलं ते खड्डं पडणारच आहे.
बरं, म्हणजे आता हा पॉईंट कधी होईल, किती दिवस लागतील याला?
असं दगडा टाकलं ते काय करणार दोन चार खारपड्यात टाक
आठ दिवसात हो होईन तयार.
ह्या आठ दिवसात होईल का?
वरून माती टाकली.
बरं बरं, ठीक आहे. झाल्यावर आम्हाला व्हिडिओ पाठवा.
लगेच पाठवू.
हो, चालतंय. गाडी आल्याच्या नंतर बी आम्हाला गाडी ज्या दिवशी येणार आहे ते आधीच फोन लावा, गाडी येणार आहे आज.
हो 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 लावलो.
बरं बरं बरं, ठीक आहे.
ते काम करायचं परत खारपाट निघाली
तसेच आमचे मित्र हे वनवे साहेब आहेत, तरी बी त्यांचं काय म्हणणं आहे आपण थोडं ऐकू.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज अ, Ashok Waghmode सर आणि आमची योगायोगाने जवळजवळ दोन वर्षापासून कॉन्टॅक्टमध्ये असल्यामुळे
ते भेटत आहे देते ते आणायचं
हे येत आहे ना?
आमचे गुरुबंधू आमची आज योगायोग भेट झाली.
काय असेल ते घ्यायची द्यायची आपल्या तिथं आणायची ते झालं
आज खरड गावान गावा इथं भेट झाली.
तीच नाही माझ्या डोक्यात आहे, मुरुमाच्या घ्यायचे
इथं दीड ते पावणे दोन इंची ल- पाणी लागण्याची शक्यता आहे. तीन धाऱ्याचा पॉईंट आहे, तर चांगलं पाणी लागेल.
आपण लावतो का वशिला. थांबा जरा मला वशिला अजून ती तिथं ती तिथे अजून लय फाडायचंय त्यांना बरंच तिथं पलीकडून फाड ते सगळं खालीपर्यंत फाडायचं त्यांना, डबल पटरी करायची,
फक्त परिस्थिती सध्या बिकट आहे, ड्राय पट्टा आहे. सगळं शेतकऱ्यांनी मी खोली पोहोच जायला पाहिजे, सांगितले त्या खोली पोहोच जायला पाहिजे.
ठीक आहे.
ठीक आहे.
त्याच्यामुळे चाललंय ती काम.
रामकृष्ण हरी मित्रांनो, करा बंद.
ते निघणार आहे पण आज
नाही, इकडं तोंड करून लावले काय अडचण येत नाही तारीची. मित्रांनो, हे पहा,
नाही नाही, तिकडे तोंड करू ना.
हा खांब आहे, ही तार पण आलेली आहे या ठिकाणी.
अहो, फोडायचं खरं तोंड करून गाडीला मशीनचं इकडं गेलं मागे.
पण पॉईंट आपला एक तारीपासून एक थोडासा दहा पंधरा फूट अलीकडं आहे, त्यामुळं काय अडचण येणार नाही.
आहे ना. हा, इकडं तोंड करून माझ्या गाडीला त्याला राडवरी कर इकडं तोंड करून गाडी अशी लाव. हा, गाडी अशी लाव.
जमते ना गाडी इकडं तोंड केलं ना तरी जमते ना इकडं बोर कसा हो ना इकडं आता.
हा. काय अडचण नाही. मागं ढकलायला
भूजलधारा बी, Jivan Dhara बी आणि जलधारा जीवन जल जीवन बी.
हे पहा मित्रांनो, पूजा केलेली आहे. गुलाल लावा ना.
ऑनलाईनला तेच नंबर आहे. ऑनलाईनला तेच नंबर आहे का?
हा, ते तसं आहे ना.
एकच नंबर आहे.
हं, सांग मग त्यांना.